त्या ठिकाणी असे अध्यक्षांनी निर्देश दिले होते महापालिका आयुक्तांना आणि सर्व त्यांच्या टीमला की या ठिकाणी या मतदारसंघामध्ये पाणी पुरवठा व्यवस्थित सर्वांना झाला पाहिजे, जनतेला पाणी मिळालं पाहिजे. त्यामध्ये धानोरी, लोहगाव, विमाननगर, खराडी किंवा आमच्या मतदारसंघातल्या संपूर्ण भागामध्ये आमची मागणी होती की आम्हाला फक्त 2.5 तास पाणी द्या. तुम्ही शहरामध्ये 4 तास देता, 8 तास देता, त्याच्यावर मला हे नाहीये. आमचेच बांधव तिकडे राहतात, आपलेच बांधव राहत आहेत की माझी मागणी फक्त आमची अशी आहे की आमच्या या वडगावशेरी विधानसभा मतदारसंघामध्ये असेल किंवा वाघोली असेल, या ठिकाणी आम्हाला या नगर रोडच्या भागामध्ये 2.5 तास पाणी मिळावं. त्याच्यातला अर्धा तास लाईन भरण्यामध्ये जातात आणि 2 तास पाणी प्रेशरने मिळालं तर आमचा प्रश्न सुटतो. आमच्या या मतदारसंघामध्ये किमान 40 टाक्या बांधलेल्या आहेत, 40 पाण्याच्या टाक्या बांधलेल्या आहेत, परंतु त्याच्यातल्या किमान एक 8-10 टाक्या हे भरतच नाहीत आणि काही कारण सांगतात आणि अधिकाऱ्यांचा ह्याच्यामध्ये फार मोठा साटलोट नाही म्हणताय, परंतु म्हणजे निष्काळजीपणा आहे आणि त्यामुळं टँकर लोकांना घ्यावा लागतं. आमच्या सोसायट्यांचे जेवढ्या सोसायटी आहेत ते लोक खूप त्रस्त आहेत. ते सातत्यानं मला येऊन सांगत असतात की आमदार साहेब, आम्हाला एवढ्या कोटीचं पाणी घ्यावं लागतं, एवढ्या कोटीचं. त्याच्यावर पाण्याच्या प्रश्नावर आम्ही खूप भांडत असतो, परंतु महानगरपालिका गांभीर्याने घेत नाही. परवा सुद्धा 8 दिवसापूर्वी ऍडिशनल कमिशनर रवींद्र चंद्रन यांनी व्हिजिट घेतली, त्यांनी 3 व्हिजिट घेतल्या, पण अधिकारी फक्त त्यांच्या समोर सांगतात की आम्ही टाक्या भरून घेतो, आम्ही करून घेतो. अजून 8 टाक्या नवीन बांधतायत, अजून एक टाकी आता इथं सर्वे नंबर 38 खराडीमध्ये चालू म्हणजे पूर्ण झालेली आहे, थोड्या दिवसात ती बी चालू होईल. परंतु लोहगावला सुद्धा आमच्या 5 टाक्यांचं काम सध्या प्रगतीपथावर आहे. अजूनही आम्हाला 4-5 टाक्या बांधायच्या आहेत. आणि बाकी धानोरीला आमचीवर टाकी बांधून झाली, शेजारी एवढ्या बिल्डिंग आहेत, ते म्हणतात चालून करून घेतो, 15 दिवसात चालू करतो, तेही पाणी चालू करतो तुमच्या घराच्या वर. यांना सगळ्यांना माहित होतं तुम्ही कुठं राहता. <laughs> तर त्या ठिकाणी पाणी नाहीये आणि लोकांना खूप तिकडं पाणी विकत घ्यावं लागतं. तो नागरिकांचा मोठा भयानक प्रश्न मानलाय आणि त्याच्यासाठी आम्ही आता उद्याच्या पाण्याचा बरोबरच रोडचा प्रश्न आहे, ड्रेनेज बऱ्याचशा प्रमाणामध्ये पूर्णत्वाला आणलेला आहे, पाण्याच्या लाईन जवळजवळ टाकत आलेल्या आहेत, पण आम्हाला लोहगावमध्ये मोठा प्रश्न आहे रस्त्याचा. लोहगाव बरोबर कळसचा गावाला जाणारा मुख्य रस्ता महानगरपालिका 29 30व्या वर्षामध्ये आम्ही पदार्पण केले. 30 वर्षापूर्वी महानगरपालिकेमध्ये आमची गावं आली, वडगावशेरी, खराडी, धानोरी, कळस, टिंगरेनगर ही 6 गावं 30 वर्षापूर्वी आली आणि 30 वर्षापूर्वी आमचं गाव जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायत वगळून महानगरपालिकेत घेतलं. आम्हाला त्याचा मनस्ताप एवढा नागरिकांना आहे, एवढ्या वर्षामध्ये आमच्या गावाचे मुख्य रस्ते करू शकले नाही. ते कळसला जाणारा रस्ता नाही, वडगावशेरीला जाणारा मुख्य रस्ता नाही, खराडीला जाणारा चंदननगर मधला एक रस्ता नाहीये आणि धानोरीला सुद्धा मुख्य रस्ते बरेचसे बाकी आहेत. लोहगावला आता लोहगाव 8 वर्षापूर्वी आलं, पण धानोरी जकात नाका ते वाघोली हा 80 फुटी रस्ता आहे, तो PWDचा आहे आणि त्या रस्त्याचं मार्किंग आम्ही करायला लावलं, त्याचं रुंदीकरण काही ठिकाणी झालंय, काही ठिकाणी होतंय, पण महापालिकेने त्याचं टेंडर काढावं ना तो की त्वरित. महानगरपालिकेकडे एवढे 12,000 15,000 कोटीची महानगरपालिका, मात्र कामं ते होत नाहीत, म्हणून आमचं सगळ्यांचा संतोष खूप म्हणजे असंतोष त्या नागरिकांच्या मध्ये निर्माण झालाय आणि म्हणून सर्व नागरिक आता महानगरपालिकेवर धडक मोर्चा घेऊन परवा निघालेले आहेत. मंगळवारी सकाळी 9 वाजता या ठिकाणून निघणार आहे, 9:30 पर्यंत तिकडे पोहोचतील. सगळ्या नागरिकांनी आपलं स्वतः होऊन आमच्या स्वतःच्या वाहनाने आम्ही स्वतः येणार आहोत आणि आम्ही येणार सर्व सोसायट्या सुद्धा, कारण सोसायट्यांनाच पाणी जास्त प्रमाणामध्ये घ्यावं लागतं आणि मग अधिकारी त्याच्यावर लक्ष देत नाही, म्हणून हा धडक मोर्चा आमचा शिवणे खराडी रस्ता नाहीये. वाघोलीला एवढं ट्रॅफिक जाम होतोय, आम्ही पर्याय 2 रस्ते दाखवलेत, ते करतो म्हणतायत, ते करत नाही. एक लोणीकंद सुरभी हॉटेल पासून तळ्याकडे वाघोली तळ्यापर्यंत येणारा रस्ता जर कॉन्क्रीटचा चांगला केला तो पर्यायी मार्ग ठरू शकतो. आणि खराडी आमचा हद्दीपर्यंतचा रस्ता आता होत आलाय, त्याच्या पुढचा एक रस्ता आहे DP RP मध्ये आहे, तो रस्ता बी मोकळा आहे, लोक द्यायला तयार आहेत, पण महानगरपालिका पुढाकार घेत नाही. जसं नगर रोडवरचं ट्रॅफिक कमी व्हावं म्हणून पर्यायी रस्ता शिवणे खराडी तो 15 वर्षापूर्वी आमच्या काळामध्ये सुरू झाला, आजपर्यंत तो काहीच करत नाही. आता आम्ही बऱ्याच शेतकऱ्यांना सांगितलं बाबा जागा द्या, शेतकरी आता तयार झाले, पण महानगरपालिका पुढाकार घेत नाही आणि लवकर काम करत नाही आणि त्याच्या विरोधामध्ये आम्ही आंदोलन म्हणजे सगळे नागरिक करतोय, थेट थेट मोर्चा नेतोय. त्याचं काय असं आमचं काय भाषणबाजी राजकीय असं काही नाहीये.
म्हणजे रस्ते, पाणी आणि ड्रेनेज.